मित्रांसमोर बढाया मारण्यासाठी अनेकदा गरज नसताना नको ते प्रताप केले जातात. कधीकधी हे प्रकार अंगाशी येतात, त्यामुळे जीव देखील जाऊ शकतो. हैदराबादमधील एका शाळकरी मुलासोबत असाच एक प्रकार घडला. एकोणीस वर्षांच्या मुलानं मधल्या सुट्टीत एकाच वेळी तीन पुऱ्या खाल्ल्या. त्या पुऱ्या त्याच्या घशात जाऊन अडकल्या. श्वास कोंडल्यानं त्याचं निधन झालं. ही घटना सोमवारी घडली. दगावलेला मुलगा सहावी शिकत होता. वीरेन जैन असं मृत मुलाचं नाव असून वीरेननं डब्यात पुऱ्या आणल्या होत्या. मधल्या सुट्टीत जेवत असताना त्यानं एकाच वेळी तीन पुऱ्या खाण्याचा प्रयत्न केला. त्या पुऱ्या त्याच्या घशात अडकल्या, त्यामुळे त्याला श्वास घेण्यास अडचण येऊ लागली. त्याला तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण त्या रुग्णालयातील डॉक्टरांनी वीरेनची प्रकृती पाहता त्याला सिकंदराबादमधील अपोलो रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. तिथल्या डॉक्टरांनी वीरेनला मृत घोषित केलं. वीरेनचे वडील गौतम जैन यांना शाळेतून फोन आला. त्यांना घडलेल्या प्रकाराची माहिती देण्यात आली. वीरेनने मधल्या सुट्टीत एकाच वेळी तीन पुऱ्या खाल्ल्या, त्यामुळे त्याला श्वास घेताना त्रास होऊ लागला, असं शाळा प्रशासनाकडून गौतम जैन यांना सांगण्यात आलं. या प्रकरणी वीरेनच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली आहे. दोनच महिन्यांपूर्वी अशी एक घटना केरळच्या वलयारमध्ये घडली होती. जास्तीत जास्त इडली खाण्याच्या स्पर्धेत सहभागी झालेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला. सुरेश असं या व्यक्तीचं नाव होतं. ते एकोणपन्नास वर्षांचे होते. स्पर्धा जिंकण्याच्या प्रयत्नात त्यांनी तोंडातल्या इडल्या पटापट कोंबल्या, त्यामुळे त्यांचा श्वास कोंडला गेला. काही वेळात त्यांचं निधन झालं. या प्रकरणी पोलिसांनी अनैसर्गिक मृत्यूची नोंद केली आहे. चौदा सप्टेंबरला ही घटना घडली होती. ओणमच्या निमित्ताने एका स्थानिक क्लबने इडली खाण्याची स्पर्धा आयोजित केली होती. त्यात सुरेश सहभागी झाले होते. स्पर्धा जिंकण्यासाठी सुरेश यांनी एकाच वेळी अनेक इडल्या तोंडात टाकल्या, त्यामुळे त्यांना श्वास घेणं अवघड झालं. अन्य स्पर्धकांनी सुरेश यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, पण काही वेळातच त्यांचं निधन झालं.